बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला आज मोठं यश मिळालं आहे. राज्य सरकारने त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य केल्या आहेत. या निर्णयानंतर संपूर्ण मराठा समाजात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. येवला शहरात देखील मराठा समाजामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत असून ढोल ताशाच्या गजरात विजयी सोहळा मराठा समाजाने साजरा केला.
गेल्या दोन वर्षापासून जो जरांगे पाटलाचा आरक्षणासाठी जो लढा चालू होता त्याला आज यश आलेलं आहे आणि या लढ्याला सर्व समाजातली सर्व घटकांनी या लढ्याला साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. एस सी, एस टी, दलित, मुस्लिम सर्व बांधवांनी आम्हाला मदत केली या लढ्यासाठी, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो व या लढ्याचं यश आज पदरी पडलं असं मी या निमित्ताने सांगतो व या आंदोलनाचं यश मनोजदादा जरांगे यांच्या कर्तृत्वाने सर्व समाज बांधवांना मिळालं व मनोजदादांच्या सूचनेनुसार इतर सर्व समाजाला सोबत घेऊन यापुढे चालण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. ते सर्व बांधव त्यांच्या शब्दाला मान ठेवून पाळतील व इतर कुठल्याही समाजाच्या या आनंद उत्सवात भावना दुखावणार नाही याची काळजी सुद्धा घेतील, हे या निमित्ताने मी सांगतो. मुंबईमध्ये ज्या मागण्या मान्य झाल्या आहे त्याचा आनंद उत्सव आम्ही येवला विंचूर चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना हार अर्पण करून साजरा केला. तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग हे सगळे उपस्थित राहून मोठ्या जल्लोषात हा आनंद उत्सव साजरा केला.